नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा वाढणार की मग घटणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा वाढणार की मग घटणार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या स्थितीचा येत्या तीस दिवसात देशातील सोयाबीनच्या भावावर होणारा परिणाम आणि या परिणामामुळे येत्या तीस दिवसात देशातील सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं अचूक उत्तर या व्हिडिओमध्ये आता आपण सविस्तर जाणून घेऊया. जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे.
परंतु येत्या तीस दिवसाचा जर आपण विचार केला तर पाम तेलाच्या भावातील तेजी, सूर्यफूल तेलाच्या भावातील तेजी व अर्जेंटिनामधील वेदर डिस्टर्बन्स याच्यामुळे आपल्याला सोयाबीनच्या भावाला पंधरा जानेवारी नंतर आधार मिळताना दिसू शकतो. या आधारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसला तरी आश्चर्य वाटायला नको, किंबहुना बाजारभाव याच्या पुढेही जाऊ शकतो. याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, तर परिणामाचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर येत्या तीस दिवसात देशातील सोयाबीनची विक्री ही कमी होत जाणार, त्याच्यामुळे मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये तफावत निर्माण होणार. ही तफावत सोयाबीनच्या भावाला आधार देणार. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील जी तेजी आहे त्याचाही किंचितसा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होताना दिसू शकतो. आणि याचबरोबर देशातील असणारी सध्याची सोयाबीन भाव पातळी जी की एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे, याच्या खाली सोयाबीनचा भाव जाऊ शकत नाही. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर की येत्या तीस दिवसात सोयाबीनचा भाव घटण्याची शक्यता झिरो टक्के पण वाढण्याची शक्यता शंभर टक्के दिसत आहे. मग किती वाढणार सोयाबीनचा भाव? तर प्रचंड तेजी येईल याची काही शक्यता नाही, परंतु आपल्याला सोयाबीनचा भाव येत्या तीस दिवसात दोनशे रुपयांनी वधारताना दिसला आणि बाजारभाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान राहिली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर हमी भावावरती सोयाबीन विक्री होत असेल तर तुम्ही थांबू शकतात, अन्यथा आपल्याला पंधरा जानेवारीनंतर जी शे दोनशेची तेजी मिळेल त्यात सोयाबीन विक्री करणं हे आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते. तरी देखील आपल्या परिस्थितीनुसार आपण विचार करून निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.